मंडळी, मतदान पार पडलं तरी बीडच्या रणसंग्रामाच्या विजयाची गणितं मांडण्यात अजून राजकीय विश्लेषकांची दमछाक होताना दिसते. कारण बीडमध्ये भाजपाच्या pankaja munde विरुद्ध sharad pawar गटाचे बजरंग सोनवणे यांच्यातल्या लढतीला शेवट शेवट वंजारी विरुद्ध मराठा असं स्वरूप प्राप्त झालेलं पाहायला मिळालं. त्यामुळे प्रचारात आघाडी घेतलेल्या सोनवणे यांचा पगडा भारी असताना शेवटला मराठा समाजाने दाखवलेल्या एकजुटीनंतर ओबीसी समाजाचं ध्रुवीकरण झालं आणि काही प्रमाणात पारडं pankaja munde यांच्या बाजूने झुकलंय अशा चर्चा आता बीडमध्ये रंगायला लागल्यात. त्यामुळं बीडमध्ये नेमकं कोण बाजी मारतंय, pankaja munde की बजरंग सोनवणे? राजकीय विश्लेषकांमध्ये बीडच्या विजयावरून दोन मतप्रवाह का तयार झालेत? बीड जिल्ह्यातल्या गावागावात, चौका चौकात बीडचा पुढील खासदार कोण ही चर्चा का रंगली, त्याचाच घेतलेला थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, बीडमध्ये जातीपातीचं राजकारण स्ट्रॉंग आहे. त्याचाच आधार घेऊन बीड लोकसभेसाठी शेवटच्या काही दिवसात महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांनी पुरेपूर ताकद लावली. बीडमध्ये थेट लढत sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे आणि भाजपाच्या pankaja munde यांच्यात झाली. पण मराठा उमेदवाराच्या पाठीशी उभं राहा, यांना असं पाडा की पुढच्या 5 पिढ्या उभ्या राहिल्या नाही पाहिजेत, तुम्ही आहेत किती, या मनोज जरांगेच्या विधानांनी निवडणुकीचं वातावरण तापवलं. त्यातून बीडमध्ये अभूतपूर्व अशी मराठा मतांची एकजूट उभी राहिली. त्याचा फायदा बजरंग सोनवणे यांना होऊन प्रचारात आघाडी घेतलेले सोनवणे सहज बीडचं मैदान मारतील असंच आधी सगळ्यांना वाटत होतं. पण भाजपकडून ओबीसी नेत्या pankaja munde मैदानात होत्या. त्यांनी मराठा समाजाच्या एकजुटीचा संभाव्य धोका ओळखून आपला वंजारी म्हणजे ओबीसी फॅक्टर अधिक स्ट्रॉंगपणे मतदारांपुढे मांडला. तसंच ज्या मराठा गावांमध्ये त्यांना प्रचंड रोषाला सामोरं जावं लागलं, त्यांच्या गाड्या अडवल्या गेल्या, घोषणाबाजीला सामोरं जावं लागलं, त्याचंही त्यांनी ओबीसी ध्रुवीकरणासाठी भांडवल केलेलं पाहायला मिळालं. त्या उपर सांगायचं म्हणजे beed loksabha मतदारसंघात मराठा मतदारांपाठोपाठ ओबीसी मतदारांची संख्या लक्षणीय आहे. जो ओबीसी मतदार आधी सामान्य नेतृत्व म्हणून बजरंग सोनवणे यांच्या बाजूने होता, तो मतदार ऐन मतदानाच्या तोंडावर pankaja munde यांच्याकडे वळालेला पाहायला मिळाला. त्याचं कारण म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठ्यांची होत असलेली एकजूट. दरम्यान beed loksabha मतदारसंघात 7.5 लाख मराठ्यांचे मतदार आहेत, जो सर्वात मोठा मतदार गट मानला जातो. राजकीय निरीक्षकांच्या मते मराठा समाज यावेळी सोनवणे यांच्या बाजूने उभा राहू शकतो, कारण बीडच्या सांगता सभेत sharad pawar यांनी जरांगे पाटलांचं कौतुक करून त्यांना पाठिंबा दिला पाहिजे अशी भूमिका घेतली. तसंच त्यांचे उमेदवार बजरंग सोनवणे हे स्वतः मराठा आहेत आणि हा घटक समाजाला एकत्र आणण्यासाठी पुरेसा ठरू शकतो. त्यानंतर बीडमध्ये ओबीसींची संख्या 6 लाख ते 6.5 लाख इतकी आहे. बीडमधून pankaja munde यांना उमेदवारी देण्याचा भाजपचा निर्णय म्हणजे ओबीसी मतदारांना एकत्र आणण्यासाठी एक खेळी होती. वंजारी समाजातील पंकजा यांच्याकडे एक स्ट्रॉंग केडर बेस असलेल्या ओबीसी नेत्या म्हणून पाहिलं जातं. भाजपाला आशा आहे की pankaja munde केवळ बीडमध्येच नव्हे तर मराठवाड्यातील लोकसभेच्या इतर 7 जागांवरही ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळू शकतील. स्थानिक पत्रकारांच्या मते सुमारे 3.5 लाख इतकी लक्षणीय संख्या असलेला मुस्लिम मतदार निकाल ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. मागील निवडणुकांमध्ये बीडमधील मुस्लिम समाजानं मुंडे कुटुंबियांच्या उमेदवारांना पाठिंबा दिला होता, परंतु या निवडणुकांमध्ये ध्रुवीकरण वाढल्यानं ते महाविकास आघाडीची बाजू घेतील असं बोललं जातंय. तसंच मोदींनी केलेल्या मुस्लिम समाज संबंधीच्या वक्तव्याचा ही भाजपाला तिथं तोटा होऊ शकतो. जैन, मारवाडी, ब्राह्मण आणि इतर समुदाय सुमारे 2 लाखांच्या आसपास आहेत.
महाराष्ट्रातील इतर जागांप्रमाणेच बीडमध्ये प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी हा देखील महत्त्वाचा घटक आहे. मुंडे आणि सोनवणे या दोघांची वोट बँक मोडीत काढण्यासाठी त्यांच्या पक्षानं अशोक हिंगे पाटील यांच्यात कुणबी मराठा उमेदवार उभा केलाय. पण बीडमध्ये मराठा किंवा ओबीसी यांच्यातील गटबाजीचं राजकारण तुटण्याची शक्यता नाही असं दिसतंय. खरं तर मराठा आंदोलनाचं केंद्र हे जालना जिल्ह्यातलं अंतरवाली सराटी हे होतं, पण त्याची सर्वाधिक धग जाणवत होती ती बीडमध्ये. मराठा आंदोलकांवरील लाठी हल्ल्यानंतरचा आक्रोश, आंदोलनादरम्यान बीडमध्ये झालेली जाळपोळ, मराठा समाजाच्या प्रचंड सभा, गावागावातील मंदिरावर मराठा उमेदवारालाच मतदान करण्यासाठी घेतल्या गेलेल्या शपथा, 12 बलुतेदारांपैकी एक असलेल्या न्हावी समाजाच्या दुकानांची झालेली तोडफोड, वाजवा तुतारी हटवा वंजारी या घोषणांनी बीडच्या निवडणुकीत टोकाचं जातीय ध्रुवीकरण झालं. मराठा विरुद्ध ओबीसी अशी थेट विभागणी झाली. संख्येनं मराठा समाज सगळ्यात मोठा असला तरी ओबीसी ही तुल्यबळ आहे. त्यामुळे लढाई घनघोर होणार होती यात काही शंका नव्हती. मनोज जरांगे थेट निवडणुकीच्या रिंगणात नव्हते, पण मराठा मतांच्या अभूतपूर्व ध्रुवीकरणाचा तेच चेहरा बनले होते. म्हणून सोनवणे यांनी त्यांच्याशी जवळीक साधली होती. तर दुसऱ्या बाजूला मुंडे बहीण भाऊ ओबीसींचा चेहरा बनले होते. मराठ्यांनो, मराठा समाजाच्या उमेदवाराच्या बाजूने उभे राहा आणि समोरच्याला असं पाडा की पुढच्या 5 पिढ्या ते पुन्हा उभे राहिले नाही पाहिजे, असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक सभेतून केलं. त्याला प्रचंड प्रतिसादही मिळाला. त्यांच्या एका एका सूचक विधानांनी रात्रीतून लाखो मतं फिरली. बीडच्या राजकारणात गेली 3 दशकं वर्चस्व गाजवणाऱ्या मुंडेंच्या राजकीय अस्तित्वालाच चॅलेंज दिलं गेलं. अशा वातावरणात pankaja mundeंचा निभाव लागणार नाही अशी चर्चा राज्यभरात सुरू झाली होती. पण बीडमध्ये pankaja munde यांचा पराभव झाला तर बीडमधल्या पंकजा आणि धनंजय मुंडेचं राजकीय अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं, म्हणून मुंडे यांनी हुकमी डाव काढत वंजारी फॅक्टर मोठा केला आणि लढाई काहीशी आपल्याकडे झुकवली. तसंच त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या नावानं बीडकरांना भावनिक सादही घातली. दरम्यान बीड लोकसभेची निवडणूक ही मनोज जरांगे यांच्या भविष्यातील विधानसभेची लिटमस टेस्टही मानली जाते. त्यामुळं जरांगेंनी जालना सोडून बीडमध्ये अधिक लक्ष घातलं होतं. मराठा आणि ओबीसीमध्ये वाद नाही, जर तसं काही असतं तर गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री झाले नसते, त्यांच्या मुलीला 2 वेळा खासदार आणि पुतण्याला आमदार केलं नसतं, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी बीडचा राजकीय इतिहास सांगितला. पुढे ते म्हणाले, pankaja munde यांनी काही दिवसांआधी मराठा आणि ओबीसी वाद असल्याचं म्हणाल्या होत्या, मात्र आम्ही कोणालाही विरोधक मानलं नाही. pankaja munde आणि धनंजय मुंडे यांना विरोधक कधीच मानलं नाही. मराठ्यांचा त्यांना विरोध असल्याचं काही कारण नाही. बजरंग सोनवणे आणि pankaja munde यांच्यापैकी कोणी उमेदवार निवडून आला तरी विजय हा ओबीसीचाच असेल, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. आता हा झाला एक मुद्दा. पण दुसऱ्या बाजूला अजितदादा गटानं किंवा अगदी धनंजय मुंडे यांनी आगामी विधानसभेची राजकीय गणित लक्षात घेता खरंच pankaja munde यांचं काम केलंय की हातचं राखून ठेवून अंतर्गत पातळीवर काही भलतीच गेम केली याबद्दलही शंका उपस्थित केली जाते. जर आता लोकसभेला pankaja munde यांचा पराभव झाला तर त्यांचं राजकीय प्रस्थ कमी होऊन परळी विधानसभेवरील त्यांचा दावाही तितकाच प्रबळ राहणार नाही, अशी खेळी राष्ट्रवादीकडून खेळली गेल्याची कुजबूज मतदारसंघात आहे. पण याला कोणताही दुजोरा मिळालेला नसून या केवळ अफवा असल्याचं सांगितलं जातंय. जाणकारांच्या मते धनंजय मुंडे यांनी युती धर्माचं पालन करण्यात कसूर ठेवलेली नाहीये, पण तरी बीडच्या जागेचं गणित राजकीय जाणकारांसाठी कोडं बनलेलं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यंदा pankaja munde बीडचा गड काबीज करतील का सोनवणे मुंडे कुटुंबाच्या विजयी घोडदौडीला ब्रेक लावतील? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, जर नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विषयच भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.